नमस्कार, KS designer या चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघा रेडीमेड ब्लाऊजवरती माप घेऊन 30 साईजचा प्रिन्स कट छोट्या मुलीचा ब्लाऊज आहे, तर त्याची कटिंग इथे या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर इथे बघा हे ब्लाऊज पीस आहे, हा बेताचा ब्लाऊज आणि अस्तर घेतले. तर इथे अगोदर काय करायचं आहे, अस्तरला आपल्याला डबल फोल्ड करून घडी करून घ्यायची आहे. अशा प्रकारे डबल फोल्ड करायचं आहे अस्तर. अस्तरची व्यवस्थित घडी करून घेतलेली आहे. आणि आता इथे मी अगोदर एक सरळ रेषा ओढून घेते, कारण खालच्या साईडने अस्तर थोडंसं गोळा वगैरे झालेला आहे, त्यामुळे सरळ एक रेषावरून ओढून घेतली आहे. आणि इथून वरती आता ब्लाऊजची कटिंग करून घेऊ. तर आता काय करायचं, इथे सर्वात अगोदर ब्लाऊजची उंची मोजायची आहे. तर उंची इथे बॅक साईडनेच मोजत आहे मी, शोल्डरपासून खाली. तर इथे उंची आहे 14.5 इंच. ब्लाऊज हा छोट्या मुलीचा आहे, परंतु पूर्ण पोटापर्यंत हा ब्लाऊज आहे. लेहंग्यावरचा ब्लाऊज आहे हा, एकदम वरती नाही आहे साडीवरील ब्लाऊज सारखा. तर त्यामुळे इथे उंची 14.5 आहे. तर आपल्याला इथे 15.5 इंच घ्यायचे आहे, 1 इंच वाढून घ्यायचे. तर हे बघा 15.5 इंचवरती इथे एक टिक मार्क करून घेते आहे. आणि आता ही सरळ रेषा ओढून घ्यायची आहे. आता इथे आपल्याला गळा आणि शोल्डर घ्यायचं असतं. तर गळा आणि शोल्डर घेण्यासाठी आपण आता शोल्डर व ब्लाऊजची चेस्ट मोजत असतो. तर बघा इथे ब्लाऊजची चेस्ट मोजून घ्यायची आहे दोन्ही मुंडापासून. तर इथे चेस्ट आहे ब्लाऊजची आपले 15 इंच, म्हणजे मागून पुढून 15 प्लस 15 30 इंच, 30 साईजचा हा ब्लाऊज आहे. आणि शोल्डर जे आहे तर हे रेडीमेड शोल्डर आहे, तर हे खूप मोठं आहे. तर बघू शकता तुम्ही इथे 4 इंच हे शोल्डर आहे. तर आपल्याला इथे आता शोल्डर कमी ठेवायचा आहे. आणि हा जो गळा आहे तो इथे 3.5 इंच आहे. तर इथे गळा थोडासा मोठा करणार आहे मी. समोरचा गळा 3.5 इंच आहे, तर मी इथे 4.5 इंच रेडी ठेवणार आहे. तर त्यामुळे इथे जे शोल्डर आहे तर हे शोल्डरसुद्धा इथे कमी घ्यायचं आहे. इतकं शोल्डर घ्यायची गरज नाही आहे, रेडीमेड ब्लाऊजमध्ये कमी जास्त येतं आणि हा ब्लाऊज तसा थोडासा व्यवस्थित बसतसुद्धा नाही आहे त्या क्लायंटला, त्यामुळे मला शोल्डर थोडंसं कमीच करायचं आहे इथे. आणि हा बॅक साईडचा गळा बघू शकता तुम्ही, हा सुद्धा थोडासा मोठा आहे, तर मला हा सुद्धा छोटा करायचा आहे. त्याप्रमाणे मी आता इथे गळा घेणार आहे मी 2.5 इंच. तर थोडासा इथे गळा छोटा ठेवायचा आहे आपल्याला, बॅक साईडचा आणि फ्रंट साईडचा सुद्धा छोटाच आहे 4.5 इंच, त्यामुळे मी इथे 2.5 इंच गळा ठेवला आहे आणि शोल्डर ठेवले आहे 3 इंच.
आता इथे काय करायचं आहे बघा, आता आपल्याला मुंडा घ्यायचा आहे 5 इंचवरती. तर शोल्डरपासून खाली सरळ टेप पकडला आहे आणि सरळ रेषा ओढली आहे. हा झाला मुंडा, 5 इंचवरती मुंडा घेतला आहे आणि ही फिटिंगची सरळ रेषा ओढून घ्यायची आहे समोर. आता इथे 1.5 इंचवरती एक पॉईंट द्यायचा आहे आपल्याला मुंड्याची गोलाई देण्यासाठी. बॅक साईडला 1.5 इंचवरती पॉईंट दिला आहे आणि आता ही मुंड्याची गोलाई इथे देऊन घ्यायची आहे. इथे गोलाई दिलेली आहे बघा. आता आपल्याला हे घ्यायचं आहे, समोर बॅक साईडचा गळा घ्यायचा आहे. तर बॅक साईडचा गळा मी ब्लाऊजवरती मोजणारच नाही आहे, कारण की इथे मी 8 इंच बॅक साईडचा गळा घेणार आहे. तुम्ही ब्लाऊजवरती मोजून घ्या, तुम्हाला हवा असेल तितका, किंवा मग तुमच्या आकाराने कमी जास्तसुद्धा करू शकता. मी इथे 8 इंच ठेवला आहे आणि ही सरळ रेषा गळ्याची ओढून घेत आहे. आता ही खालची जी पट्टी आहे ती 7.5 इंच आहे आणि इथे मी आता गळ्याला हलकासा मटका आकार देणार आहे. आता इथे चेस्ट बघायची आहे बघा. तर आपण हुक साईडकडून चेस्ट मोजत असतो, तर फ्रंट साईडला हुक वगैरे नाही आहे, त्यामुळे डायरेक्टली मोजली आहे. 15 इंच चेस्ट आहे, त्याचा हाफ करायचा आहे आपल्याला. तर 15चा हाफ होईल 7.5 इंच. तर हे बघा इथून 7.5 इंच घेतले आणि समोर एक्स्ट्रा शिलाई मार्जिन आपल्याला 1 इंच, 1.5 इंच किंवा 2 इंच तुम्ही कितीही ठेवू शकता. मी इथे 2 इंच घेतलेला आहे एक्स्ट्रा शिलाई मार्जिन. आणि आता इथे कंबर मोजायची आहे. तर इथे कंबर आहे 11, 11.5 इंच कंबर आहे बघा. तर 11.5चा आपल्याला हाफ करायचा आहे. तर 11.5चा हाफ येईल आपलं 5.75 इंच. तर इथे 5.75 इंचवरती एक टिक मार्क करून घ्यायची आहे आणि एक्स्ट्रा घ्यायचा आहे अडीच इंच घ्यायचे एकूण, म्हणजे 2 इंच एक्स्ट्रा शिलाई मार्जिन आणि अर्धा इंच बॅक साईडचे टक्स त्यासाठी. आणि आता हे दोन्ही सरळ रेषा ओढून घ्यायचे आहे, 2 पॉईंट जोडून घ्यायचे आहेत. आता ही बॅक साईडची कटिंग झालेली आहे. आता हे कट करून घ्यायचे आहे. तर या ब्लाऊजची स्टिचिंगचा व्हिडिओसुद्धा तुम्हाला चॅनलवरती बघायला मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे असेच नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळत राहतील. तर आता बघा हे बॅक साईड कट करून झालेली आहे आणि बॅक साईड आपल्याला या अस्तरवरती ठेवून आता फ्रंट साईडची कटिंग करायची आहे. तर काय करायचे, फ्रंट साईडची कटिंग करण्यासाठी आपल्याला अगोदर इथे खालच्या साईडने अर्धा इंच एक्स्ट्रा शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. अर्धा इंच घ्यायचे बघा, दोन्ही साईडने अर्धा इंच टिक मार्क केली आहे.
रेषा ओढून घेते सरळ आणि आता इथून वरती बॅक साईड ठेवायचं आहे, म्हणजेच अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे फ्रंट साईडसाठी. सिंपल प्रिन्स कटचा हा ब्लाऊज आहे. आता इथे पूर्ण बॅक साईडची कटिंग आपल्याला तिथे उतरवून घ्यायची आहे. खालच्या फ्रंट साईडसाठी अस्तरवरती पूर्ण आहे तशी टिक मार्क करून घ्यायची आहे. इथे मध्यभागी मुंड्याचा पॉईंट दिलेला आहे, 5 इंचवरती खालीसुद्धा पॉईंट दिला आहे आणि हे गळ्याचे टिक मार्क केलेली आहे. आता हा मुंडा 5 इंचवरती पॉईंट दिला होता बघा खाली मी, त्याप्रमाणे व्यवस्थित 5 इंचवरती रेषा ओढून घेतली आहे. आणि इथे आता 1 इंचवरती एक पॉईंट द्यायचा आहे समोरील मुंड्याची गोलाई देण्यासाठी. आणि इथे आतल्या साईडला एक तिरकस रेषा ओढून घ्यायची आहे, थोडीशी आतल्या साईडला घ्यायची आहे, म्हणजे मुंड्याच्या समोरील आकार देण्यासाठी. बाही आपली फिटिंगमध्ये छान बसते, समोरून चोळ वगैरे अजिबात दिसत नाही अशी आतल्या साईडने थोडीशी रेषा ओढल्यामुळे. तर इथे समोरील गळा बघा मी 4.5 इंच रेडी ठेवणार आहे, तर त्यासाठी मी इथे 5 इंच घेणार आहे. तर ब्लाऊजवरती तुम्ही बघितला होता 3.5 इंच गळा होता, तर मी इथे 5 इंच घेतला आहे आणि गळ्याची रुंदी 2.5 इंच आहे. आणि आता इथे गळ्याला मी गोल आकार देत आहे. शिवून हा गळा 4.5 इंच होईल, म्हणजे अर्धा इंच आपलं वरती शोल्डरमधले दाबलं जातं. आता इथे बघा शोल्डरचं सेंटर घ्यायचं आहे अशा प्रकारे आणि सेंटरला एक टिक मार्क केली आणि ह्या सेंटरपासून आपल्याला हा टेप सरळ पकडायचा आहे प्रिन्स कटचा आकार देण्यासाठी. आणि अशा प्रकारे इथे आता ही सरळ रेषा ओढून घेतली आहे प्रिन्स कटचा आकार देण्यासाठी. इथे आता टक्स पॉईंटसाठी कुठलंही टिक मार्क करायचं नाही आहे, कारण छोट्या मुलीचा ब्लाऊज आहे, तर आपल्याला इथे कप्स वगैरे काढायचे नाही आहेत. सिम्पलमध्ये एक शेप देऊन घ्यायचा आहे प्रिन्स कटचा. अशा प्रकारे आकार दिलेला आहे प्रिन्स कटचा. आता हे इथे आपण प्रिन्स कटचा जो आकार स्टिचिंग करतो तेव्हा इथे अर्धा इंच शिलाई मार्जिन जातं, तर हे शिलाई मार्जिन आपल्याला काय करायचं आहे इथे समोरच्या साईडला वाढवून घ्यायचं आहे. तर ते बघा एकदा घेते मी वाढवून, हे थोडंसं अगोदर कट करून घेते सरळ. आणि आता इथे हे अर्धा इंच आपल्याला खाली आणि वरी दोन्ही साईडने वाढवून घ्यायचं आहे, म्हणजे नंतर प्रिन्स कटच्या आकारामध्ये आपल्याला शिलाई दिल्यानंतर हे शिलाई मार्जिन व्यवस्थित आपलं कमी पडू नये, त्यामुळे हे अर्धा इंच वाढवून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आणि आता हे कट करून घ्यायचं आहे. तर ही झाली आपली फ्रंट साईडची कटिंग एकदम सिंपल पद्धतीने.
तर आता इथे बॅक साईडची सुद्धा गळा कट करून घ्यायचा आहे. तर गळे तुम्ही बघू शकता बॅक साईड आणि फ्रंट साईड छोटे नाही, छोटेच आहेत. आणि इथे बघा बॅक साईडला मी सेंटरपासून कट केलेला आहे, कारण बॅक साईडला हुक टाकायचे आहेत आपल्याला, फ्रंट साईड जॉईंट ठेवायचं आहे. आता इथे हे अस्तर घेतलेले आहे मी, हे डबल फोल्ड आहे, याला परत एकदा फोल्ड करून घ्यायचे आहे, कारण इथे आता बाहीची कटिंग करून घ्यायची आहे आपल्याला. तर 4 फोल्ड अस्तर आहे हे आणि इथे अगोदर एक सरळ रेषा ओढून घ्यायची आहे. अस्तर खालच्या साईडने कमी जास्त आहे, त्यामुळे सरळ रेषा ओढून घेतली अगोदर. आणि आता इथून वरती आपल्याला बाहीची उंची टाकायची आहे. तर इथे ब्लाऊजवरती बाहीची उंची मोजून घेऊ. तर इथे बघा 3 इंच बाही आहे आपली, तर त्यामध्ये 0.75 इंच एक्स्ट्रा घ्यायचे आहे, म्हणजेच 3.75 इंच घ्यायचं आहे. अर्धा इंच शोल्डरमध्ये जातं आणि 2 पॉईंट जे आहे ते समोरून आपण बाहीला एक शिलाई टाकतो त्यामध्ये जातं. तर 0.75 इंच वाढवून हे 2 पॉईंट सरळ रेषेमध्ये जोडून घेतले. आता इथे मुंडा मोजायचा आहे. तर मुंडा आहे इथे 5.5 इंच. तर बघा बंद बाजूकडून अशा प्रकारे तिरकस टेप पकडायचा आहे आणि इथे 5.5 इंचवरती टिक मार्क केली आहे आणि वरून खाली 2.5 इंचवरती टिक मार्क केली आहे. बघा 2.5 इंच, इथे 2.5 इंचपासून आता गोलाई द्यायची आहे. आपण नॉर्मली इथे 1.5 किंवा 1.75 इंच घेत असतो 3 इंच बाहीला, परंतु मी इथे 2.5 इंच घेतलेला आहे, कारण हे लेहंग्यावरचा ब्लाऊज आहे, थोडीशी उचलती बाही ठेवायची आहे, मेगा बाही म्हणतो ज्याला आपण. तर त्यामध्ये अशा प्रकारचे 2.5 इंचवरती ठेवून पॉईंट दिलेला आहे, म्हणजे खालच्या साईडने कपडा खूप कमी असतो आणि बाही छान उचलती दिसते. आता हे खालचंसुद्धा एक्स्ट्राचं कट करून घ्यायचं आहे. आता मुंडा बघा आपला इथे 5.5 इंच आहे आणि समोर आपला एक्स्ट्रा शिलाई मार्जिन आहे. इथे सेंटरला एक कट देऊन घेत आहे, म्हणजे बाही जोडताना सेंटर आपल्या लक्षात येतं. आणि हा समोरील बाहीचा आकारसुद्धा इथे कट करून घ्यायचा आहे. या आकारामध्ये आपल्याला अर्धा ते 0.75 इंच, सहसा 0.75 इंच अंतर इतकं ठेवायचं आहे. तर आता सर्व पार्ट कट करून झालेले आहेत आणि आता ब्लाऊज पीसवरती ठेवून कट करायचे आहेत. तर डिझाईन बघा एकाच साईडला आहे ब्लाऊजवरती, तर ती डिझाईन फ्रंट साईडला घ्यायची आहे आपल्याला. अशा प्रकारे इथे फ्रंट साईड ठेवून घेतली आहे आणि आता हे कट करून घ्यायची आहे. बॅक साईड इथे प्लेनच येईल. तर तुम्हाला या ब्लाऊजचा स्टिचिंग व्हिडिओ बघायला मिळणारच आहे, त्यामध्ये तुम्हाला कळेल. बॅक साईडला लेस वगैरे लावून मी व्यवस्थित सेट करणार आहे.
बॅक साईड झाली आणि आता इथे बाहीची कटिंग करून घ्यायची आहे. तर इथे सर्व ब्लाऊज आपला इथे कटिंग करून रेडी झालेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा. असेच व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळत राहतील. Thank you.